आलाच बघा पाऊस. काल सुट्टी मारली, आज सगळी बियाजारी चालू आहे. हा बघा, पाकवाला चिक झालोय. अयो, तर आज आपलं प्लास्टर किती पूर्ण होतंय? एक, दोन, तीन, चार ठिकाणी माणसं लावली ती आज. नाहीतर एका ठिकाणी लावलं होतं का तर मोठ्या मोठ्या पडत होत्या. आज चार ठिकाणी चौघा जणाला हे केलंय. तर आज तुम्हाला दाखवतो प्लास्टर कुठल्या कुठल्या बाजू झाल्या त्या. तर पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, बाहेरची साईड एक राहिली होती. बाहेरची म्हणजे अजून बरंच राहिलंय. आता हे पाऊस यायला लागलाय बघा. तर जाम वारं सुटलंय. काल पाऊस नव्हता. काल जर घेतलं असतं का तर हे बाहेरचं सगळं झालं असतं. आता बॉम्ब आलंय नाही, पावसाचं वातावरण आहे. काय होतंय आणि काय नाही. तेव्हा ही बाहेरची साईड चालू होती. इकडलं बाहेरच्या साईडचं कंप्लीट झालं. आता ह्याच्यावर टोपी आहे. ही टोपी झाली की ही बी बाहेरचं प्लास्टर होत आहे. आणि ही काय आज घेतले. आता वार सुटले. अरे देवा, लयच वार सुटलं गड्या. हे आहे आमचे मिस्त्री आणि हे आहे एवढा इथून पट्टा, ही एवढा पट्टा आज इकडे दोघ आहे ते मिस्त्री. मिस्त्री, पाऊस आला नाही पाहिजे बरं का. याला लागला, टिपकायला लागलं. आणि इथं एक ही बाहेरची ही साईड आहे, बॅक साईड आहे बघा. इकडे हे दोघ जण आहेत. ही एवढा पट्टा घेते ते आज. लागला बघा, या लागला पाऊस. वारा तर लय सुटा लागले. आलाच बघा पाऊस. काल सुट्टी मारली, आज सगळी बियाजारी चालू आहे. हा बघा, पाकवाला चिक झालोय. अयो, आता महाग अजून किती घेतोय काय माहिती. समोरचा ढगार आहे वाटतं नाही. आईला लयच अवघड झालं, पाऊस आला तीच. हा, तळवट आणलेत कशासाठी मग? ती काढलंय त्यांनी, काढलंय. काय काम चालू केलंय. गेला पाऊस. मिस्त्रीने काल त्यांनी सुट्टी मारत नव्हती तर टेन्शन येत नव्हतं इतकं. नाही, ढगार आहे फक्त. चला, ओलं केलं मला तर पाक.
मी ओली झाली नाही.
बारिश का मजा लेने का है? नहीं लेने का है? जाना बाहर, बारिश चल रहा है तो फिर अंदर काय को है? तो हे आतलं बाथरूम चालू आहे सध्या. उद्याच्याला होऊन जात आहे हे बेडरूम आणि हॉल. तर हे बघा, आपलं बाथरूम अटॅच झालाय. ही साईड झाली. देखो. चलो, बारिश का मजा लेंगे, चलो बाहर चलो. मजा लेना चाहिए ना बारिश का.
आणि इकडे एक चालू, इकडं आतलं बांधकाम झालंय, थोडंसं बांधकाम राहिलं होतं. खिडकी थोडीशी बारीक केली आता, का तर किचन आपल्याला इथं घ्यायचं आहे ना, हे तर किचन असं इकडे येणार असं. तर हे तर थोडंसं दोन थर वाढवलं, कमी होतं. आणि टोपी एवढं राहिलं. आता उद्याच्याला ही टोपी आणि ह्या दोन रूमांचं प्लास्टर. आज एवढं काम झालंय. ये द्या माल. नुसती मजा करते बघा पाऊस. बारका फुगारा आला आणि गेला. परी आणि शिव इकडं रिक्षात बसले ते बघा. हे बघा कशी बसली ती. तरी एवढा भांग असा चपाट चपाट का दिसतोय? तर ह्याला आपण लावलेला आहे जेल, <laughs> त्याच्यामुळे ही एवढं चपाट. काय वेळे माझ्या अशा आकडेच पडायची, म्हणून हे आता चपाट चपाट लावावं, म्हणजे जेल लावल्यामुळे असं सगळं सपाट दिसतंय. तर काय आता हेअरस्टाईलच बदलणार आहे, अशी केस करणार आहे अशी. लय कसतरी दिसतं हे, त्यामुळे आता हेअरस्टाईल बदलणार आता पुढल्या वेळेस, म्हणजे असं चपाट दिसायचं नाही. या बघा आपला परीचा चिवचा स्विमिंग पूल. याला वॉटरप्रूफ करायचं मस्त पैकी. झालं पवायला वरती चालू झालं उन्हाळ्यात, कुठं स्विमिंग पूलला जायची गरज. लो इकडं टोपीचं काम. टोपीचं किती होते काय माहित आज. बघितलं का कसं ऊन पडलंय लगेच, लय चपाट दिसतंय जेल लावलं तर. क्या मिस्त्री, क्या बारिश आ रहा है? अच्छा अच्छा, हो गया ना अभी? गया बारिश, खाली छोटा सा आया था. अबे एवढं बाहेरचं काल जर सुटकीत नव्हती, काहीच राहत नव्हतं बघा. लोक म्हणत होते काय आडरानात बांधतोय काय ते, काय माहिती का, इकडे एंड आहे आपला आणि इकडं सुरुवात होते गणेश नगरची. ही चव्हाणवाडी रोडचं गणेश नगर आहे. माझ्या अंगावर तर सगळं तुम्हाला सांगतो हीच आहे, आता तुम्हाला दिसणार नाही. या बघा, हे आपला मोठा 20 ते 25 फुटी रस्ता आहे हा. इकडंच बघा साईडला अँगललाच 5 फूट आहे आणि हे इकडून एवढं पॅक. आणि आपल्या इकडं इथं आपल्यापासून मला वाटतं 2 फुटच आहे ना, तर लय दणके अशा दोन गाड्या सरळ बसते त्या. आणि इकडं हो का, हे इकडे घरं दिसते का तुम्हाला? इथून पुढं घरच लागतात तिकडं. तर चला परी आणि चिव काय करते बघूया. क्या मिस्त्री, तुमको अकेले को ही बारिश लग रही क्या? बारिश लग रही, तलवट डाला है ऊपर तुम्हारे सर पे. तलवट काढावं लागेल, पाऊस उघडलाय. झाला आता. आज किती होतंय काय माहित, मला वाटतं 2 दिवसात कंप्लीट होईल बघा. लय झालं, 2 दिवसात झालं की बाहेरचं टेन्शन मिटलं पावसाचं. मग आतलं चालू, उद्या आतलं घेते तीच. आता थोडं बॉटम काढावं लागतील आता.
तर मित्रांनो, रात्री एक बार चोरीला गेला, त्याच्यामुळे आता काय करायला लागलो, सगळं बाकीचं जे बंडल होतं का ते दुकानदाराने माघारी घेतलं, पण ह्याच्यामधला एक बार चोरीला गेला. त्याच्यामुळे काय केलं, आता जेवढं आपल्याला लागतंय लेंटलला आणि ह्याला तेवढं कट करतो आणि शेडमध्ये टाकून देतो. किती चार बार तर लागायचे, चार पाच, तेवढं कट करतो आणि आपला शिदू जाऊन तोय घेऊन.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
कट करायला लागलो. मस्तपैकी बघा.
आणि शिदू, तिकडे नेऊन इकून टाक.
बरोबर, इकून टाकते की.
ही आणि ही कॉलम सोडला का नाही, त्याचंच भागतंय, तोडायचं लय काम वाचलं. ही कॉलम वाजला, आता हे सोडायचं आणि हीच ती सेफ्टी टँक राहिलाय मित्रांनो. मग तेवढ्यासाठी एवढं पाच सात बार लागतात, तेवढं कट करायचं आतमध्ये.
लाईक करायला विसरू नका.
लाईक करायला विसरू नका. दादाचा ऐका, आपला दादा नवीन आला व्हिडिओमध्ये, दादाला लय आवड आहे व्हिडिओची, लय दिवस म्हणायचा येऊ का येऊ का, मग कसं आम्हाला बांधकाम झाल्यापासून वेळच भेटाना झालाय आणि त्याची लय मिठी व्हिडिओ बनवायचा कधी, व्हिडिओ बनवायचा कधी. तर मग आता फायनली अधूनमधून दिसतोय बरं का ते, पण आपल्याला वेळ नाही, डेली दिसलच तो. तर हे लोकांना कट करतो आणि बाकीचं भांगारमध्ये नेऊन विकून टाकतो, डोक्याला तापच राहत नाही. आहे का नाही सिद्धू? हाय.
संपला विषय.
फॉलो बी करा.
चला घे कट करून पटापटा आणि जा घेऊन ती भांगारामध्ये. काय झाला, झोपीत उठलाय काय? आ शो झोप झाली का? का गाडी रिक्षा चालवतोय तू? हा चालू येते का तुला रिक्षा? आ ए चिमण्या, इकडे तोंड दाव तुझं मला, तोंड दाव. कशाने भरलंय तोंड? तोंड कशाने भरलंय? काय खाल्लंय? काय खाल्लंय? दाव दाव, काय खाल्लंय? अयो किती खाल्लंय परे, काय खाल्लंय? काय खाल्लंय चिवून? हा वेपर्स खाल्लेत होय. हा काय दूध आणू होय? मला ऐकू आलं कुदळ, आता म्हणलं कुदळ कशाला लागायचे. तर मित्रांनो, एका दिवसात बघा ही एक पट्टा आणि ही एक पट्टा झालाय आणि आत तिकडं चालू आहे.
करत नाही ती.
हा
काही काम करत नाही ती.
लय शहाणी आहेस तू, करून दाव म्हणजे कळल तुला कसं असतंय.
जरा पैसे.
उद्या काहीच राहत नाही बाहेरचं, काहीच आतलं बी का आतल्या दोन रूमा होत्या त्या.
दोघं जणांना कामाला लावलं, कुशाल मोबाईल घेऊन.
नाही, त्यांना मी विचारलंय, म्हणलं मी व्हिडिओ बनवू का, तर हे म्हणला मी कट करतो आणि हे म्हणला सोडतो.
तुझ्या भरोश्यावर काय बसू नका, ती जास्त कमी कट करा आणि राहू द्या, चलतंय.
कट करा नाही गेला तिथे व्हिडिओ चालू आहे, मग कट करा.
<laughs> व्यवस्थित कट कर.
ती काय माहिती का?
ले हा.
ती कट कर. हा एवढं चालतंय काय मस्त.
लेंटलचा विचार की माप, लेंटलला खिडक्या.
ती लेंटलच्या मापाने करा की.
ती लेंटल येणार आहे का?
मग.
बरं चालतंय, आतला लेंटल शोधू, आत बाहेर काढू आणि त्याचं माप घेऊन चार रॉड कट करायच्यात.
साखर, चहापत्ती, दूध.
पैसे वरून टाकते काय आता पैसे? त्या दोरीला बांधून दे, त्या दोरीला बांधून दे पैसे.